मारणाचं गुराच्या भोवतीनं सगळं गोचाड झालं ते गुरं गायला आणली पार. एकदा गोचाडाचं औषध ह्या बगलनं सगळ्या फवारून घेतलं का नाही, याच्या आयला चिचुक्यासारखी गोचाडाची रांगच लावतो, खलासच करून टाकतो, एक बी ठेवत नाही. गायला आणली पार गुरं लागा त्या गुराच्या अंगावर थोडंफार सुद्धा मासकान राहिलं नाही.
अहो जावाय बापू,
अहो काय तुम्हाला मामी सांगायचंय, माझी चुकी नाही, मारणाचं खायला घालतोय गुरांना. आहे घालीचं गोचाड सगळं गुरांना चिटाकलं ते.
अहो होय की, पण आता पंप चार्जिंगला लावावं लागल. ते उद्याच्याला आपल्या कांद्याला तेवढं औषध मारून घ्या की.
उद्या कशाला मग
मग कवा जाता आता? तासात चार्जिंग होईल का लगे?
तासात करून टाका थोडाफार. किती कांदा बघितला तर एकर दोन एकर. तुम्ही काय करा, निमी अर्धी चार्जिंग आहे त्यात, थोडा चार्जिंग लावा.
बर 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 बर
मी काय करतो औषध बिवषध आणून मारून घेतो,
बर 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 मग औषध घेऊन येता का तुम्ही जाऊन?
मी येतो घेऊन.
बरोबर घेऊन या, नाही तर त्या दोघांच्या नादी लागू नका, तुम्हाला सांगते अजून बी.
नाही नाही त्यांचा विषय संपवून टाकला मी कायमचा.
बर बर.
मामी त्या गुरांचं तेवढं काहीतरी करावं लागल.
मग काय मरायला लागले ते एवढं खायला तुम्ही घालता तर ती गोचडानं बोलले ती या.
बोलले ते म्हणजे अहो साय सगळे त्यांच्या अंगाव हाय का त्यांना बघा की असं राव हात टाकावं म्हणलं तर सगळं गोचाड येतं ते अंगाव. आणि ते काय होतं इकडं सगळ्या बगलनं गोचाड राहतं ते.
मग काय,
एकदा काय करतो राऊंड अप आणतो सगळं फवारूनच टाकतो.
बर बर,
जाऊ तुम्ही चार्जिंग लावा.
होय होय.
काय लागा सोन्यासारखी मी लागा गुरं सांभाळली ते कुशाला गोचाडांना गायला आणली ते. या जाऊ दे, मामीनं महत्वाचं काम सांगितलं मार्गी लावतो मग तुमच्याकडे बघतो आगाव. सायकल आयला सायकल पंक्चर आहे ध्यानातच नाही, असं चालत जातो.
आजपर्यंत तुला मी आलोक म्हणून जाणलाय का नाही?
हो हो मानलाय की, मानलाय मानलाय.
का नाही मानला मला सांगायला? हा दिलं का काय कमी पडू दिलं?
आजपर्यंत मला काहीच कमी पडू दिलं नाही. हा नाही
भले मी म्हणतो आपले का कसं का ना खरा टाळणी, पण तू आला की मोकळा जातो का गाड्या?
नाही नाही कधीच मोकळा नाही.
आहे का नाही गाड्या?
आहे पण सरपंच नुसतं मला लेख लेख म्हणतात.
हा हा बरोबर आहे.
आपण या लेखाच्या लग्नाचं बघा की. आ पार लेख पार गौऱ्या गेला राव त्याच्या निम्या मसनात, तरी तुम्ही अजून पोरगीच बघताय लेखाला.
ही मात्र अरे बाबा त्याचं काय माहिती आहे का, ही काय तोंडाचं काम नसतं र. आता परवा दिवशी मी गेलो होतो का नाही, गेलो होतो तर तिथं एक मुलगी हाय, आडोळ लागलाय, पण त्यांनी बोलावलं पाहिजे ना आपल्याला.
हो हो हाय का लागलाय का?
का बोलत आपण जातो का?
हा
आपण का कमी आहे का मला सांग बरं?
नाही नाही कमी नाही. काय कोणत्या कोणत्या अँगलने कमी वाटतोय मी मग?
हाय का आपण कमी गाड्या? पण त्यांनी बोलावलं पाहिजे. त्यांनी बोलावलं ना यंदा का वर्ष, यंदाच्या वर्षी का नाही बार तुझा उडवून टाकायचं. माझ्या बी डोक्यात आहे, भले कसे का आंधळे पांगळे गाणा, कसे गाणा येडे बागडे, आपलं तुझं करून टाकायचं, माझ्या डोक्यात हाय रे ते.
आता नाही मागच्या वेळेस मला पोरगी बघायला नेलं होतं तुम्ही, बराबर आहे.
हो नेलत नेलत.
ती पोरगी नेमकी ह्या डोळ्याने बघती का इकडे बघती का काय कळानाच ना. तशी पोरगी नका बाबा मला,
तुझ्या बघण्यात फरक झाला असेल. एखाद्याला सवय कशी असते म्हणजे चौकड बघायची, चौकड चौकड म्हणजे कडं चौकड नजर.
चौकस नजर.
आणि अशी बघितलं असेल आणि तुझी नजर जाऊ का नको.
हा <laughs> बरोबर.
ते तुला वाटलं काही नाही काय काय, पण तसं नसतं बाबा, दिसतं तसं नसतं.
नाही नाही हा पण पोरगी चांगली बघा बरं का, नसतं कसं आधीच मी आहे असा येडा बागडा.
हो
हा आणि मग ती बी अशी येडी बागडी बघितली मग होते आमच्या संसाराचं मस्त चांगला येल वाटवायला जाई ना.
बरोबर आहे. नाही ना तसं नाही. हो मी काय म्हणतोय माहिती का, तुला पोरगी चांगलीच बघून देणार, कल्याण व्हावं, माझं नाव मागं निघावं, काय आहे का नाही, चांगलं किंवा वाईट एवढंच फक्त माझी इच्छा आहे, बाकी काय नाही.
हा चांगली मग मग निघावच ना. हा ना हा ना
तुझी पोरगी का नाही तुला चांगली बघून देणार म्हणजे देणार, तुझं कल्याण करणार आहे, पण थोडा दम असतो रे काय.
हा नाही नाही चांगली गोष्ट व्हायची असली तर दम असतंय.
<laughs> बर महत्वाचं तुला तुला एक महत्वाचं बोलायचं, कुणाला बोलायचं नाही.
नाही काय पुरीच पुरी स्थळ आहे का?
मी जे काय बोल जळू दे तिकडे पोरगे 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 पोरी तुला जिता पुरीन काय येडा, माझ्या नादाला लागला का सरपंचाच्या तू? येडा बिडा आहे काय तू?
कवा दि कवा दिवस येईन तसं काय माहिती हो पुरी.
अरे थांब थांब जरा भाई, थोडं धीराने घ्यायचं असतं. दूध जर आपण समजा जर चुलीवर ठेवलं पातेल्यावर, ध्यान ठेव, आपण जर दूध जर समजा ठेवलं तर गरमच पितो का
बर नाही गार करून पितो ना.
हाय का नाही गाड्या?
हो
मग तसं गार झालं पाहिजे का नाही थोडं? का तुझं लोक गावल्यावरच कसं आहे लागा?
बरं
तुला एक महत्वाचं बोलायचं, कोणाला बोलायचं नाही.
नाही नाही
आजपर्यंत मी कुठली गोष्ट काय जर सांगायचं म्हणलं गुपित तुला सांगतो का नाही?
पण मी कुणाला सांगतो का?
नाही आजपर्यंत नाही.
नाही <laughs>
<laughs> तेवढा मग विश्वासाचा तू माझे आहे म्हणूनच तुला मी बोलावतो का कसं आहे मग?
मग मग नाही नाही बराबर आहे बराबर आहे सरपंच.
हा माझ्यापाशी तुला म्हणूनच जागा आहे बाबा, प्रेमानं चांगल्या पद्धतीनं, तू एक चांगला माणूस आहे म्हणून.
हाय मग आहे ना.
पण हे बघ, मागच्या दोन चार दिवसात त्या बाळासाहेबाच्या जावयानं वैर नाही का पेटावल्या आहे का नाही रे?
हां हां हो पिटून दिली राव चांगली गंजच ही करायची होती राव.
मग मला एक असं म्हणायचं आहे, त्यालाच कुडकुड करायचं जमती काय, आपल्याला काय जमल का नाही? पण आपण म्हणतो काय करायचं, आपण तसं नसावं. पण माझ्या डोक्यात एक असं आलंय आता, बाळासाहेबाच्या जावयानं काय केलं माहिती आहे का तुला?
काय काय
लगा रानातली वैरणच लगा पेटवली की मकवानच.
हा लय नुकसान झालं राव सरपंच.
काय लगा त्याला अकलीचा भाग पाहिजे होता.
हा ना.
मला सांग आता बाळासाहेब आपल्यावर कुडकुडी करतोय, त्यानं सांगितलं असेल तर ते जावयानं त्याच्या केलं, मला माहित आहे चांगलं, त्याचा आपला विरोध आहे पहिल्यापासून, आहे का नाही?
हा. हा. हा इरत आहे की नाही.
पण यांना असं नको होतं कराय, पण असू दे. आता मला एक असं म्हणायचं आहे थोडक्यात, म्हणजे म्हणजे बोलायचं नव्हतं पण तू एक तुझी वाचलाय म्हणून तुला मी सांगतोय,
हा हा आणि विश्वासाचा माणूस आहे ना मी.
विश्वासाचा माणूस आहे. बाळासाहेबाचा जावा आहे का नाही, त्यानं आपली वैरण पेटावली आहे का नाही, ती बी कुणा सांगण्यावर पेटावली.
हो बाळासाहेबाच्याच.
बस बाळासाहेबाचा दोन एकर कांदा आलाय औषध मारायला,
हा हा मग काय पेटवायचा काय
कांदा वाला कसा पेटल त्याच्यावर तू औषध मारायचा पेटवून त्या जागेवर राखवावे त्या कांद्या.
मग? सरपंच नंबर एकच आहे याकडे.
कसं काय कस कसं वाटतंय कसं वाटतंय?
<laughs> लय भारी
आणि तू करणार आहे मला माहित आहे, कुणाला कळलं नाही पाहिजे.
जशाला तस
हम्म बस बस, ही मतोर कोणाच्या डोळ्यावर आलं नाही पाहिजे आणि कोणाला दिसलं बी नाही पाहिजे.
नाही, एकदम चोख काम करतो मी. हे
काय बस लोकांचं कसं असतं माहिती आहे, भिंतीला कान असतात, पण ती जबाबदारी तुझ्या वाई.
या कानाचं त्या कानाला कळणार नाही. हो हा हा हा
हा सर शेवटी सरपंच आहे गावचा, माझ्या अजिबात टिपका आला नाही पाहिजे कशाचा काय.
येणार नाही.
बैस हम्म
तुमच्यावर जरी टिपका यायला लागला तर मी माझ्या अंगावर ओतून घेतो. तुम्ही नका का
ध्यान गेलंय काय तुझं?
फक्त कुणाची कोणाला कळू द्यायचं नाही, ही एवढीच गोष्ट काय त्यात आहे त्या.
नाही बरं बरं नाही कळू देऊ का?
नाही जा जा ओके बरं का, मग बघू काय असेल ते बाकी मी बघतो मग.
हो
चालतं ओके चालतंय.
मरणाचा वैताग आला.
आहे पाहुणा काय
बोलू नका, आयुष्यपात सांगतोय, आमच्या बरोबर तुम्ही बोलायचं नाही. आजपासून पाहुणा मेहुणा गेला चुलकांडात, तुम्याचा ना आमचा संबंध संपलाय.
काय
वा, लय गावातले पाहुणे बैल, पण तुमच्यासारखा नासका पाहुणा आजपर्यंत बघितला नाही.
आम्ही काय केलं नासकापाना?
काय केलं गावात आमचं होतं नव्हतं एवढं केलं की तुम्ही म्हणे तुम्हाला सरपंच असं म्हणतात की काय त्या बाळासाहेबाचा javai चढावला हरभऱ्याच्या झाडाव, खालनं गदा गदा झाड हलावलं आणि वरनं पाडलं की आम्हाला राहिले का काय पाटाणीला.
मग म्हणतेच ना, असं बी काय होतं तुमच्यात. बरं जाऊ द्या. बरं मजाक नाही करायची. मला
माझा कामी करत तुमची लायकीच ना आमच्या बरोबर बोलायची आणि मेहुणं म्हणायची.
मला माहिती तुम्हाला मजाक नाही आवडत. डायरेक्ट मुद्द्याला हात घालतो. कुठे मुद्द्याला,
कुठं हात घालता? अजिबात घाल ना. कुठं हात?
कुठं मुद्द्याला, मुद्द्याला विषय.
हा विषयाला वय.
हा
आता कसं तुम्ही मूळ वेदाला घुसला, मूळ विषयाला घुसला,
हा कुणाला मुळे ते?
मूळ विषयाला कसा घुसला असं म्हणायचं होतं मला.
हा मग असं म्हणा. बरं कुठे जायले तुम्ही?
आय घालाय चाललोय.
ऐकायला एकटेच?
नाही नाही तुम्ही जोडेल, चला की.
नाही नाही आईला तुम्ही मजाकच करतात राव दाजी लय. बरं कुठे जायला खरं सांगा कुठं
माणूस आहे का माणूस? हा त्या दिवशी काय केलं?
काय केलंय?
त्या दिवशी माझ्या सासूला तुम्ही स्प्राईट म्हणून दारू पाजली, सगळं प्रकरण माझ्या अंगलट आलं.
दारू? नाही हो दाजी, आम्ही कशाला दारू पाजा, परायटच होती ती, परायटच होती.
स्प्राईट होती होय. सासू माझी लागली की जानो मुंबई की रानो करायला.
आईला मायला चान्स गेला राव, बघायला असतो भारी झाला असत.
का नाही तिकीटच ठेवलं होतं आम्ही, दीडशे रुपये तिकीटच ठेवलं या ना आमच्या सासूची रानू जी मुंबई की राणी बघून जा म्हणून.
किती रुपये होत? शेट यार, चुकलं ते हुकलं राव, ताफा भारी होता.
त्यामुळं शरण आहे तुम्हाला, कडकडन निघा, आम्हाला बी जाऊन द्या. आमचा कांदा आला औषध मारायला, आपलं मला सासून लावले औषध आणायला, माझा मी जातो.
थांबा दाजी, थांबा ना, औषध आणा जायला.
मग मग
औषध अहो तुम्ही कशाला जाताय? औषध तुम्ही आणायचं.
मग कुणी काय गाव आणणार आहे?
ए बघा दाजी, महाग जेवढ्या गोष्टी झाल्यात त्याचं प्रायचित्त म्हणून मी तुम्हाला औषध आणून देतो.
हा हा
हा
नाईन्टी बिंटी देणार नाही ना एखादी?
ते नाही, कांदा कांद्यावर मारायचं औषध ना.
कुठनं देणार?
ए बघा, एक जणाला सांगितलंय चौकात घेऊन ये म्हणून.
हा
हा तुम्ही जायचं त्या त्याच्याकडून औषध घेऊन यायचं.
पण ते ओरिजिनल कांद्यावरच औषध आहे ना?
कांद्यावरच ओरिजिनल औषध विश्वास नाही का? प्रायचित्त करायची संधी द्या आम्हाला.
असं कसं आहे माहित आहे का, देवा देकानं तुम्हाला सांगतो, राक्षसांना सुद्धा एक एक संधी दिली होती.
मग मग
तुम्ही तर माणूस आहे बघा, एक संधी प्रायश्चित्त म्हणून तुम्हाला देतो आणि ते औषध घेऊन येतो.
हो या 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 चौकात चौकात आहे माणूस, मी फोन करून सांगतो त्याला.
चालतंय पाहुणं. आणि परत नीट वागा, लग्न व्हाया जायची ते कोण पोरगी देणार नाही असं केलं.
नाही मग हा हा आमच्या आधी तुम्ही चान्स आणला ना त्या पोरीवर.
हा जाऊ का? हा हा काय म्हणला काय तुम्ही?
नाही नाही काय नाही, जा औषध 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 घेऊन या.
चालतंय.
आता येईन माझा नाही कुठं कुठं काय म्हणलोय दाजी, काय नाही म्हणलं.
काय म्हणला काय? नाही का? बर बर.
<laughs> ह्याच्या आईला दाजी काय काय आई नाही, अहो सासू आईसारखी असते असं म्हणतोय चाचा.
काय काय आहे काय आय म्हणला काय? बर बर बर.
आईला
अहो मेवणी बाय,
अहो दाजी,
काय राव लाजावता का काय मला मेवणी बाय? आणि इकडं कुठं?
इकडं कुठं?
अहो आता पंधरा दिवस किंवा झालं मी गावात आलेलो, तुमचीच गाडी भेट नाही बघा.
<laughs> मग कुठं नाही, इकडंच गेलते जरा गावात काम होतं.
कुठे गेलता तुम्ही? दिसलाच नाही राव मी फार पंधरा दिवस. मी दहा पंधरा जणांना विचारलं बरं का, आणि म्हणलं मेहुणे बाय कुठं आहे, पण काय कोण सांगा ना मला.
नाही, माझं ब्युटी पार्लर आहे ना, वेळ लागतो मला. <laughs> दुकानातच असते मी.
हायला हाय का की तुमचं ब्युटी पार्लर आहे ना?
हा
हो एक मेकअप करायचा होता.
करू की, कोणाचं आहे?
हा आमच्या सासऱ्याच्या म्हशीचा. हा मरणाची काळी झाली थोडीशी, म्हणलं तिला मेकअप बिकअप करून आणला म्हणजे चकाचक दिसल वय
हो तसला नाही, मी माणसांचा मेकअप करते, माणसांचा.
माणसांचा वय.
हा प्रोफेशनल.
मग आहे का की मेहुणे बाय?
हा
हो माझं मेकअपच करायचा होता बरं का. काय झालंय आजकाल आहे घाल बायको माझ्याकडे बघा ना, म्हणलं थोडासा करा मेकअप व्हायचं, एखादा दोन चार वर्ष तरी टिकावा असा.
<laughs> एकच दिवस टिकतो मेकअप.
एकच दिसतोय
हा पाच हजार चार्ज.
किती?
पाच.
हायला पाच हजारात मी किती फुग पिल माफ आहे का? बरं असू द्या मेहुणे बाय, आव भेटला त्यातच धन्यवाद. हे काय आलो इथं महिना झालं.
बहीण कशी आहे माझी?
बहीण हाव काय ते आता गुटगुटी झाली, पहिली होती वाढलीच बरं का, आता वाय सुटली आडवी तिडवी झाली आज बऱ्यापैकी आहे आता.
इथंच राहायचं माहेरात.
कशाला सासरं बुवा माहित नाही आमचं, मामीन मामा मरणाची हट्टी. म्हणली म्हशी यायला झाली या या म्हणून ते म्हशीचं बाळातपणच करायला आलतो आता इथं. नाही केलं बरं का, हाय आता आज व्यवस्थित आहे. तुमचं बरं झालं ना?
हा बरं आहे माझं.
काय आता घर जावायच करून घेतले का मला बी घेतलंय त्यांना, बरं आहे माझं बी, पण गाडबेड घ्यायचं आदनं मधनं.
चला येऊ का?
हो या संध्याकाळी चहा पाणी करा या, बहीण नाराज हो तुमची.
बरं हो हो.
हा ध्यानानं बरं का, साखर आणून ठेवू तुम्ही. आयला मिळून लय दिवसांना गाठ पडली, परत आणखी नाराज बिराज होईन. ध्यानानं या मोहिनी. हा आयला अवघड झालंय.
बाई, ह्या नवऱ्याने मला काम सांगितलंय, हे पाईप नीट आहे का आणि काय आहे का, उग वैताग माझ्या माग बाया.
अगं पूनम काय करते बाळा?
अगं मम्मी, हे सांगितलंय मला काम बघ की नवऱ्याने, पाईप नीट आहे का आणि काय आहे का नीट करून.
अगं मग सांगितले बघायला तर पाहिजे की ती पंप एक पाठीवरचा बिघडलाय, दुसरा हाय म्हणावं, पण कुठे गेल्या ते?
अगं ते गेले ते औषध आणायला.
अगं हो माझं तर लक्षातच नाही, मग अशी मीच सांगितले त्यांना औषध तेवढं कांद्यावर मारून घ्या आणि पंप झालाय म्हणावं चार्जिंगला, हे बंद पडला हे काय घेऊन जाऊ नका, ते चार्जिंगचा घेऊन जावा.
ठीक आहे, आताच तर गेले ते, येते की माघारी लगेचच.
बर बर असू दे असू दे. ड्रेस बाई आज ड्रेस घातलाय तू, छान दिसतंय बाई लेकराला माझ्या ग ड्रेस.
अगं रोज ती वैताग आलाय ती ड्रेस साडी घालू घालून, मग म्हणला ड्रेसच घालावा आणि कुठं तरी रानातली काम आहे ती मरू तिकडं.
असू दे, नाही चांगला दिसतंय असू दे.
बर.
आणि तू साडी घालून बदलून कुठे चालली?
अगं मी जरा गावात चालली, ती काम हाय एक आपलं, म्हणलं साधं भाधं जावं, मग ती गावातनं जाऊन मग आल्यावर त्यांना पाठव नीट नीटका औषध मारून या म्हणावं तेवढं कांद्याला.
ब- बरं बरं जम. अगं तुमच्या कामासाठी तर गेल्या ते ती सांगते की मी बरोबर सांगते त्यांना.
बर बर हा चालतंय चालतंय.
हां हां. आता ही पाईप कशी निघायची
बरं दे.
बघते तरी निघते का. अयो लय जाड आहे बाबा.
हॅलो, अरे बडा पाठवला का नाही जावयाला? आता औषध घेऊन येतं झाडाखाली बसलोय लगा, आलो ना अजून ती. पाठव लवकर पाठव. हा, येऊ दे येऊ दे. हा, आ, कधी यायचा आला होय?
अरे पाहुण इथं बसला हो तुम्ही.
आ, फोन लावला ना आताच मी.
अहो ती बंडा नाही का आपला बंडा पाहुण, बंडा पाहुण म्हणलं ते काय झालं आपला कांदा नाही का?
हा, काय द्यायचं ते औषध आणलं मी औषध.
हो ना, त्या दिवशी कसला कुठा नाही केला बघितला ना त्यांना.
हा. बघितलं बघितलं मी.
त्या सरपंचाचे राव मला मका पिटवून द्यायला लावली त्यांना.
मग
मग मी नाराज झालो त्यांच्यावर, म्हणले काय नाही म्हणले बरं का पाहुणं, नाराज होऊ नका म्हणले, आम्हाला प्रायचित पाहिजे.
हा. हम्म हम्म
सासवा म्हणली जावाय कांदा आलाय म्हणले ह्याला औषधाला.
औषधाला
बटा म्हणला मग प्रायचित म्हणून मी औषध देऊन टाकतो म्हणलं तुम्हाला. म्हणला जा म्हणला तिथं पारा पाहुणं बसले म्हणला घेऊन ये.
आ, हं, घेऊन आलो या. काय जर शिकवला एक नंबर औषध आहे.
हाय ना कांदा असा जोमान येईन का आपला?
ठेवा जो म्हणे हवा आता तो असं कोणी नुसतं डुलणार असा माझ्यासारखा.
हायला हाय बरं का, हाय तसं नाही तुमच्याकडे बघून वाटतंय बरं का पाहुणं.
हम्म. हा, मी स्वतः तयार केलं.
असं व्यवस्थित सगळं ठेवलंय ना.
जेवलं वीस रुपये द्या आता.
आयला पाहुणं मोबाईल बी नाही आणला ना, आता खिशात पैसा बी नाही राहिला बरं का.
हम्म. बरं, वामण्याच्या मोबाईलला पाठवा कॅनरवर मग.
हा पाठ नाही का अडचण, तुम्ही काय करा नका.
हम्म.
हो का, कसं आहे हजार बाराशेचं औषध आहे, वीस रुपये म्हणजे कुठल्या काकत बसते ना ते कळायचं सुद्धा ना, असं फेकून मारतो मी लोकांच्या तोंडा पैसे.
हम्म. आता ती बघू लय हवा हा नको, तोंडाच्या भात पोळ्या करू नको.
हाय नाही राव पाहुणे, एक राव मी तुमच्या गावातला जावाय, मी तुम्हाला म्हणलं पाहिजे का तुम्ही पाहुणे रावळ्याला लुटत सुटताय.
हम्म. आज पाठवा माम्या कॅनर कॅनरला.
पाठवा तुम्ही, काळजी करा नका.
हम्म, हम्म.
आणि तिथं जावा, नाही दिलं का नाही माझं नाव सांगा.
तुमचं नाव सांगितलं तर कोणी देत नाही, काय सांगायचंय.
पाहुणे आपण दोघं एकटाच पंक्तीत जेवणारी माणसं.
आज उद्या.
आता मी एक महिना दोन महिने झालं सोडली म्हणून काळजी करणार जावा तुम्ही.
हम्म, हम्म, हम्म. हा,
आणि सगळे औषधं क्लिअर राहते ना?
औषध तुम्ही बघा की विश्वासला तर बघा.
नाही हाय हाय राव, तुमच्या कसं असतं माहित आहे का, एक वेळ चांगल्या माणसा विश्वास ठेवायचा नाही, पण पेताड्यावर कायम विश्वास ठेवावा.
बर. हम्म. म्हणजे तुमचं म्हणणं काय, मी चांगला नाही का?
तुम्ही माणूस एक नंबर आहे म्हणून म्हणलं येऊ का पाहुणं?
हा, जावा.
हो हो हो.
हम्म.
आयला बरं झालं गाड्या.
हम्म.
वीस रुपये वामण्याकडे जातो आता.
बाप जन्मे आपल्या घरी गुंठा जमीन नाही, कशाचं काय मामी म्हणल्या जाण कांद्याला औषध मारून या. कुणाला येतो कांद्या औषध मारायला आणि कसलं औषध लागतं ती सुद्धा माहित नाही. वैताग आला. तो बंडा माणूस देव माणूस भेटला गाड्या, म्हणला कुठं पाहुणं पदरचं पैसे खर्च करता, मी देतो तुम्हाला औषध. ए भांडानच दिलंय औषध. असं जे कांदे औषध मारतो का नाही आता ना, असा जे तराट कांदा आणतो का नाही, यायला मामी सुद्धा म्हणली पाहिजे जावयानं काम मात्र एक नंबर केलंय. ए पूनम, पूनम आहे ओके ताई, औषधाच्या बाटल्या इथं ठेवतो, एवढ्या घरात घेऊन जा, मी कांद्यापुरतं औषध चालवलंय बरं का, आणि मामीला सांग औषध मारून येईन म्हणून. आयला तर हे चालू झालंय का पण? आयला काय भानगड आहे बरं. यायला चालू का म्हणून आहे ना, नाही मोरे गेल्यावर बघू. येतच ना का नाट लावायला. मरणाचं पाणी बी मामीनं ओतून ठुल तुटलं काय. ए जाऊ का मी? येतो माघारी, मग औषध मारून त्यावर स्वयंपाक करून ठेव, अंडी भाज दोन चार. आलोच मी माघारी. चपाती नाही का कर, एखादी बाजरीची भाकरी टाक वगैरे पित होत मग मला परत.
अय सोनूभाऊ,
I, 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 बोला.
आयला लय काळा गोळा केला, कला लावताय काय?
अरे हो, कडक लावतो.
बर, मी काय म्हणतोय, अं, जावाय दिसलं का तुम्हाला?
हा. हो, आता एवढा ते दिसलं गेलेलं.
रस्त्याने गेलं काय?
गेलं खाली.
हा बर बर. पाटी पंप वगैरे होता का?
पंप होता ना.
होता का?
हा.
झालं गाड्या काम फत्तेच झालं म्हणायचं. सासऱ्याचा काय कांदा राहत नाही, त्याचा जाळपीटच होतोय, नुसता दूरच निघतोय. आणि मग मला बी बघायचंय नेमकं सासरं करतंय का, असा जावायच्या ढोंगणावलात घालून बाहेर काढलं पाहिजे जावायला.
होय.
हा मग आम्ही बी तीच वाट बघतोय, नाहीतर लय दमिवलंय त्या जावायनं गावाला यायला लावलंय.
बर. मग हा.
बर जाऊ का?
हो.
आणि मी असं म्हणलंय म्हणून म्हण नका.
नाही ना, नाही.
हो जाऊ का? चला झालंय काम आपलं, चला.
काय बरं हे खुटू खुटू करतय सारखंच. आयला झालं झालं चालू काय आता नका हिथंच औषध खलास करायला नको, परत तिथं आणखीन कमी पडलं म्हणजे मामी वरडायची माझ्या नावानं. हाय हाय क्लिअर पंप क्लिअर, मामीनं चांगला चार्जिंग करून ठेवला या. हाय ओकेच हाय.
काय त्याच्या आईला मरणाचा कटाळा आला एवढ्या कांद्या औषध मारून. ह्यात कांद कमी आणि गवातच जास्त दिसतंय. ह्यात मरणाचं गावात झालं होतं. काय त्याला कोणाचा फोन आला आता? हा मामी बोला की. नाही नाही सगळं खलास करून टाकलं औषध, सगळं संपवून टाकलं, काचा कच सगळ्या साऱ्यात औषध मारलं. या हे काय आलोय तोंडावात औषध मारत मारत. झालं एक पाच मिनिटात निघतोय घराकडेच. हो आलो आलो. काय गाड्या अवघड झालंय. मग आम्ही जे एक घर जावाय व्हायचं म्हटलं का नाही की काय बी काम करावं लागतंय. माग झालंय का सगळं? झालं इकडे, जाऊ द्या चला आता. हॅलो,
कोण बाळूचं javai बोलतोय का?
काय संशय आला काय तुम्हाला? काय
संशय नाही, मी बोलतोय त्याचं उत्तर दे फक्त. बाळूचं जावायच आहे का तू?
माझं उत्तर काय कुठं प्रश्नपत्रिकेत छापून येणार आहे काय?
मोर्च बोलू नको तू. मी काय चालूच विचारतोय, बाळूचं javai आहे का तू?
आता त्यांना पोरगी मला दिली म्हणल्यावर त्यांचा javai असणार की हो. काय बोलता, कोण बोलतंय?
सरपंच बोलतोय, आवाज ओळखू येत नाही का तुला?
चालू जागा मागचा म्हणजे आता चालूला सरपंच आहे ती बोलताय का माग होतं ती बोलताय?
म्हणजे अरे चालूचा सरपंच बोलतोय मी.
कुठनं बोलताय?
कुठनं म्हणजे काय, मी काय तुरुंगातनं बोलतोय ज्ञान मोड्या, माझ्या घरनं बोलतोय मी.
तसं ना घरनं बोलताय होय, मग तोंडानं बोलताय म्हणा की.
हा आता तू मोर्चा रान हाणू नको, तू जावायच आहे ना मग पाटलीच दोन मिनिटात येतोय माझ्यापाशी.
जावायचं आहे की
सांगितलं नाही म्हणशील, दोन मिनिटात ये.
काय पार्टी बिर्टी, काय पार्टी बिर्टी ठेवली काय मला?
सत्कार आहे तुझा, पार्टी नाही सत्कार ठेवलाय म्या.
हाय ना मग कपडे बिपडे टापटीप घालून येऊ का तसं चार माणसं येते सत्कार म्हणल्यावर?
सत्काराला चार माणसंच बोलावले ते, आणि चार माणसाकडं तुझा सत्कार करायचा आहे. पण तू लवकर ये, तुला कसं येता येईल तसं येईल. तिथं जर जेवत असलं तर हात धुया, इथं ये, ह्या पद्धतीने ये.
ब बर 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 जेवणाचं बेत आहे का इथं?
हाय हाय जेवण्याचा सुद्धा ठेवलाय बेत. हाय ये, चांगलं तुला जेवण देतो, ये लवकर.
बर बर येतो. यो आलं. हा शाकाहारी नाही बरं का चालत मग.
काय तुला पाहिजे ते हाय, ये तू नुसता इथं येशील तरी का नाही?
हाय का आलो निघलोच.
ये लवकर ये म्हणतोय, ये.
आलो की ठेवा की फोन. आलो आलो.
नालायक, काय आकलीचा भाग पाहिजे होता का? असू दे, धावतो तुला वाघा पाट्या सरपंचाचा, तुला बिंगा धावतो. काय चीज सरपंच आहे ते. हम्म
सरपंच आत येऊ का?
आला का? चल ये ये ये, बस बस बस.
अरे सरपंच आहे म्हणजे नारळा बरोबर एक एक झाड पण देणार आहे होय.
हा बोल की. मग कसं सत्कार येणार काय?
कसा मला माहितच होतं एक ना एक दिवस मी तुमच्या गावात काहीतरी पुण्याचं काम करणार आणि गाव माझा सत्कार करणारच.
हा. खरंय खरंय. आला का तू माणूस आहे कुठला, हाय लेवलचा माणूस आहे आणि तुझा सत्कार माझ्या हातनं होतोय म्हणजे काय?
मग मग
येडाय येडाय काय फुलं नाद खोळा फुलं आहे ते.
फुलं बिलं भारीतली आणली ते का? हाय ते वास बीस हा चांगला गुंगोणा आला पाहिजे.
हो
गुलाबाची फुलं, माझा सत्कार.
हो हा
अयो तीच फोटो काढणार मी, स्टेटसला टाकणार, गावाकडची मरणाची जावणार.
येडाय काय बाई बाई, तुझा सत्कार ना चांगल्या पद्धतीने ठेवलाय ना.
हा होय, कशा निमित्तानं?
हा निमित्त म्हणजे ते असा किरकोळच निमित्त आहे, लय एवढं काय नाही निमित्त.
कुठलं?
तू औषध मारलं वाटतं कांद्यावर.
आ का आता औषध मारून चालतोय का? तास दोन तास झाला औषध मारलो.
बर हम्म हम्म <laughs> तुझी
काय झालं मामी सासूबाई सकाळ सकाळीच म्हणली बिचारी, म्हणली तेवढा दोन्ही एकर कांदा आपला, म्हणली असा रपाटण्याच्या रपाटणे आला पाहिजे, अर्धा किलो एक एक कांदा बसला पाहिजे.
हा बर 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 बर. अरे वा, हा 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 बसला पाहिजे, बरोबर आहे.
म्हणले चांगलं औषध मारा.
बर
म्हणलं आता गेलं पाहिजे औषध आणायला.
खरंय खरंय.
सरपंच कुठं गुंटाभर आपल्याला तिकडे जमीन आहे, कुणाला कळत औषधातलं?
नाही नाही खरंय की देवी. बर मग काय केलं तो मग?
बंडा नाही का बंडा,
ती भांड्या उंड भांड्या.
बंडा पाहुण बंडा पाहुणं मला काय म्हणलं की त्या दिवशी तुम्ही सरपंचाची मका पेटावली.
बर बर हा हा
मी म्हणलं राव माझी काय चूक नव्हती का, देव माणूस आहे सरपंच, तुम्ही रान दाखवलं, म्हणलं तुम्ही सांगितलं म्हणून मी पेटावलं, मला माहित आहे का सरपंचाच आहे.
हो हो पेटा खरंय का? नाहीच की नाही की.
म्हणलं बाबा आपण आजपासून तुमच्याबरोबर काय बोलणार नाही. ते म्हणले आम्हाला प्रायचित पाहिजे.
बर बर बर. चोक होता म्हणजे?
ती बंडा म्हणला तर प्रायचित म्हणला पाहिजे की आमचं चुकलं या, आम्हाला काहीतरी प्रायचित द्या.
हा हा बर बर खरंय खरंय खरंय.
मग म्हणलं चालतंय, कसं असतंय शत्रू जरी असला तरी त्याला एकदा संधी द्यावं माणसानं, विषय नाही.
देवा बरोबर. आणि शरण आल्या ना विषयच नाही. <laughs> खरंय खरंय.
मग म्हणलं दिली संधी.
बर
मग म्हणलं कुठं चाललाय? म्हणलं सासू सासऱ्यानं सांगितलं औषध मारायचंय.
बर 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 हम्म
म्हणला एक काम कर, अमक्या अमका नंबर दिलाय, फोन केला त्या एक माणसाला त्या पारावर बसावला औषध घेऊन.
बर चोक होता.
म्हणला जाण त्या माणसापासून औषध घेऊन ये, आमच्या पैशानं औषध दिलं.
बर खरंय खरंय.
मग ते औषध घेतलं, काचा काचा भरलं पंपात आणि दाचा दाचा मारलं दोन एकरात.
हा अरे वा वडे
असा जे कांदा आता येईन तुम्हाला काय सांगतो, हेरा पाटण्या हेरा पाटण्यात सासून खुशी होऊन मला दुसरी पोरगी मलाच दिली पाहिजे.
हम्म चोक होता.
मग पुढल्या जन्मी चांगला येईन कांदा आता आपण.
खरंय खरंय खरंय. म्हणजे सगळ्या कांद्या होता ते दोन एकर होता ते सगळ्या
खाकानाच करून टाकला, काय ठेवलं नाही शिल्लक औषध.
औषध कुठलं होतं?
आयला सरपंच मला औषधातलं एवढं काय कळत नाही बरं का, पण हे रपाटण्याची रपाटण्या बाटली होती आणि त्याच्यावर राऊंड काहीतरी असं काहीतरी होतं बाबा.
बर बर बर. काय नाव होतं?
राऊंड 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 काय असं हा तसंच काहीतरी होतं.
म्हणजे राऊंड रप. अरे नासक्या, तुला काय आकली बिकलीचा भाग बिग आहे का नाही? ती रान ती तुझ्या सासऱ्याचं नव्हतं, ती कांदा जी होता ती माझा होता.
मग असं कसं राव,
आणि राम रप मारते ती का कांद्याव? आकलीचा भाग बिग आहे का नाही तुला?
अहो भांडा पाहुणं मला काय म्हणलं,
ते बांड्याच्या मी धावतो त्याच्या मी
अहो, माझी नाही चुकी.
बंड्याला तू का बंड्याचा ऐकतोय नासकिया.
अहो
बंड्यानं आजपर्यंत कोणाचं चांगलं केलंय तेव्हा माझं करायचं आहे तो.
माझं काय चुकी आहे राव, ती मला म्हणले राऊंडा
कांद्याचं वाटोळ रख करून टाकली की. मी जर सकाळी जर गेलो का तर का सगळा पांगळा होऊन बसलाय कांदाला का, नुसतं कर्करोग पडले आणि पडला की त्याच्यावर का.
मेंढर खाते नाही का?
मेंढर खाते देवायची, मेंढर मरतेली की.
मेंढर मारते नाही.
मग काय होईल त्यानंतर?
हा एवढा मोठा घोटाळा झाला.
हा
अहो तुमच्या सरपंच बाय नाही का, त्या म्हणल्या ती चारशे रेट राहते तुम्ही आणलेली.
हा होय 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 बर.
मला म्हणल्या बांधाला सोडून ये. म्हटलं आता आपला सासू सासऱ्याचा कांदा आहे, मी दिली कांद्यात सोडून. म्हणलं कांद्या आपलाच आहे, मग ती शर्ट बी तुमची त्याच कांद्यात.
अला का किती किती वाटोळ करशील तरी, किती किती करशील वाटोळ तू?
मला अहो का एवढ्या बारा का चुकलं माझं, मला माहित नव्हतं.
चुकलं ना आता तुला तसं नाही आता, तुझं सोडणारच नाही तसं आता तुला.
मग आता काय करता?
आई शपथ का असं वाटतंय हा तुला का नाही तुरंगात दांबल्याशिवाय नाही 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 खडी फोडाय पाठवल्याशिवाय माझा आत्मा शांत नाही होणार, शांत होणार नाही आत्मा.
अहो ना
आई शपथ एवढं सैन करायचं कुठं कुठं करायचं सैन तरी? अरे असतं की किरकोळ. मी म्हणतो काय शे पाचशे हजार दोन हजाराची नुकसान की होऊ दे, मी पाठत ते त्याची हे करेन, पण एवढी नुकसान की दोन एकराच्या कांद्याचं वाटोळ केलंय तो नासक्या. पुन्हा आलाय हो माझा तोंडावा आणखीन तू. चल उठ, चल उठ.
बरी एवढं बर ते सत्कार तेवढा.
सत्कार आहे की हाय हाय सत्कार. चल चल तुला सत्कार सत्कार बाहेर करतो, बाहेर करतो सत्कार तुला करतो बाहेर. चल नासक्या. हम्म.